हाय, मी dr paurnima. Mouthwash नक्की केव्हा यूज करायचं ते आज आपण बघूया. खरं तर mouthwash का यूज करतात की ज्या एरियामध्ये आपला ब्रश पोहोचत नाही तो एरियासुद्धा स्वच्छ राहिला पाहिजे, त्यासाठी आपण mouthwash यूज करतो. आता mouthwash केव्हा यूज करायचं? ब्रशिंग केल्यानंतर किंवा फ्लॉसिंग केल्यानंतर तुम्ही mouthwash यूज करू शकता, परंतु काळजी एवढी घ्यायची आहे की ब्रश केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला mouthwash यूज करायचा नाही आहे. ॲटलिस्ट तीस मिनिटाचा कालावधी गेल्याच्या नंतरच तुम्हाला mouthwash यूज करायचा आहे. जर तुमच्या तोंडातून दुर्गंधी येत असेल त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्हाला mouthwash यूज करायचा आहे. आता वेगळ्या वेगळ्या डेंटल कंडिशन्समध्ये वेगळी वेगळी mouthwash डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. जसं की तोंडातून दुर्गंधी येत असेल तर त्यासाठी एक स्पेसिफिक वेगळं mouthwash असतं. जर तुम्हाला हिरड्यांचा काही त्रास असेल त्यासाठी एक वेगळं mouthwash असतं, किंवा जर तुम्हा तुमची एखादी डेंटल सर्जरी झाली असेल त्यावेळेस त्यावेळेस डॉक्टर तुम्हाला एक वेगळं mouthwash प्रिस्क्राईब करतात. तर तुमची डेंटल कंडिशन डॉक्टरकडे जाऊन चेक करा आणि त्यानुसार एक प्रिस्क्राईब्ड mouthwash यूज करा. Thank you.